नमस्कार, आज आपण एक नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. जी गव्हाची पिठाची धिरडी आहे त्याची आज आपण रेसिपी बनवणार आहे आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटीभर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि धिरडी जी आहे ती कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये मी रव्याचा वापर केलेला आहे. चार चमचे मी रव्याचा वापर त्यामध्ये केलेला आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि हे सर्व पाणी टाकून मिक्स करून घेणार आहेत. असं विस्करच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेणार आहे. जसं पाणी लागेल त्या पद्धतीने मी यामध्ये पाणी घालणार आहे. जसं हवं असेल त्या पद्धतीने मी यामध्ये पाणी घालणार आहेत आणि असं मिक्स करून घेणार आहेत. आणि ही जे धिरडे बनतात ही खूप पौष्टिक असतात, त्यामुळे ही जे धिरडे आहेत ते तुम्ही नक्की करून बघा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, तरच लक्षात येईल की आपण ही धिरडे जी आहे ती मी कशी बनवली आहे. अशा प्रकारे मी पाणी टाकले आणि यामध्ये रवासुद्धा आपल्याला भिजून द्यायचा आहे. रवा कुठलाही टाकला तरी चालेल, झिरो साईजचा जरी टाकला तरी चालतो किंवा मग मोठ्या मोठा रवा जरी टाकला तरी चालतो. मी जाडसरच असा रवा यामध्ये वापरलेला आहे आणि अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेले आहे. आणि पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपण ते रेस्ट करण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं छान असं झाकून ठेवणार आहे. आणि त्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवली आहे तुम्ही बघू शकता. आणि हे पीठ मी झाकून ठेवणार आहे, दहा मिनटासाठी तरी झाकून ठेवायचं आहे. आणि आता एकीकडे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये कांदा, हिरवी मिरची आणि टॅमॅटोचा मी वापर केला आहे. आणि तुम्हाला जर अजून भाज्या आवडत असतील तर तुम्ही भाज्या अजूनसुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि हे छान असं मऊसूत परतून घ्यायचं आहे आणि मगच आपण हे पिठामध्ये टाकणार आहेत. छान असं तीन चार मिनटं तरी छान असं परतून द्यायचं आहे. त्यानंतर आपण हे गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेणार आहेत. आणि हे सर्व असं गव्हाच्या पिठामध्ये आपण टाकल्यानंतर हे असं मिक्स करून घेणार आहेत. आणि आपलं धिरड्याचं पीठ जे आहे ते तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे पीठ तयार झालं आहे. आणि यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतली आहे. आणि अशाच प्रकारे आता आपण लगेचच याची धिरडे बनवून घेणार आहेत. आणि मी एकीकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा मी फुल गॅसवर अगोदर गरम करून घेतला आहे आणि तेल जे आहे ते असं छान असं ब्रशने मी स्प्रेड केलं आहे. आणि आता आपण गॅस कमी करून हे जे धिरडीचं पीठ आहे ते अशा प्रकारे टाकून घेणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता की किती छान असं हे धिरडं दिसतंसुद्धा खूप छान आहे आणि खायलासुद्धा खूपच छान लागतं. मी अशा प्रकारे वाटेने टाकून घेतलं आहे आणि पुन्हा चमचा त्यावर फिरवून घेतला आहे आणि छान असं हे धिरडं आपण एका साईडने भाजून देणार आहेत आणि मीडियम गॅसवरच हे धिरडं होऊन द्यायचं आहे. एका साईडने झाल्यानंतर पुन्हा मी दुसऱ्या साईडने सुद्धा याला पलटी मारणार आहेत. आणि ते गव्हाचं पीठ असल्यामुळं ते दोन्हीही साईडने छान असं शिजून द्यावा द्यायचं आहे आणि छानसुद्धा भाजलं पाहिजे. आणि आता आपण साईडने अशा प्रकारे ही धिरडं काढून घेणार आहेत आणि त्याला पलटी मारणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती सुरेख असा कलर धिरडेला आला आहे आणि सर्व धिरडे अशाच प्रकारे तयार करून घेणार आहेत. आणि हा नाश्ता खूपच छान लागतो आणि पोटभरीसाठी सुद्धा खूपच छान असा उपाय आहे. आणि तुम्ही बघू शकता कसं धिरडं मी तयार केले आणि दुसरंसुद्धा त्याच प्रकारे आपण तयार करून घेणार आहेत. छान असं तयार झालं आहे, बघू शकता. हे सुद्धा असंच तयार करून घेतलं आहे मी आणि झटपटसुद्धा तयार झाले. आणि नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमचे मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. लहान मुलांना तर हा नाश्ता खूपच आवडतो. अशा प्रकारे दोन्हीही दोन धिरडे मी तुम्हाला करून दाखवली आहे आणि नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मस्त खा, स्वस्त रहा.